आणि समीक्षक डॉक्टर अश्विनी धोंगडे, प्रमुख वक्त्या ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर निलिमा कवयित्री हेमा लेले. घुमानच्या साई घुमान येथे साहित्य संमेलन घडवून ज्यांनी इतिहास घडवला त्या भारत शेठ देसडला, सूत्रसंचालिका प्रभा सोनवणे, इतर मान्यवर, श्यामची आई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी आठ नऊ पुरस्कार प्रदान केले जातात. त्यातला हा प्रतिष्ठेचा पुरस्कार काव्य जीवन गौरव पुरस्कार. अनेक वर्ष ज्या पूर्ण वेळ दिला, पूर्ण आपलं आयुष्य वाहिलं, आज अशा कवींना रंगत संगतचा काव्य जीवन गौरव गौरव पुरस्कार आपण सन्मान. गझल लेखनाची पन्नास वर्ष पूर्ण केल्याच्या रमण रणदिवे या तिघांना आपण आतापर्यंत काव्य जीवन गौरव पुरस्कार प्रदान केलेला आहे. सांगायला अजून एक गोष्ट आहे की म्हणजे दरवर्षी आपण किंवा प्रत्येक
पुरस्काराचं स्वरूप आहे.
ह्याचं कुठेतरी परिनिरीक्षण करण्याची आज वेळ आहे असं मला वाटतं, म्हणून ती अर्पण पत्रिका मुद्दाम इथे मी सुरुवातीलाच वाचून दाखवते. दुसरं आकाश हा जो माझा पहिला कविता संग्रह, त्याची ही अर्पण पत्रिका. मनाप्रमाणे मनाप्रमाणे जगता येत नसेल तर जगू नये. पाकळ्यांनी जपलेले परागी रंग आपले नसतील तर उमलू नये. पाकळ्यांनी जपलेले परागी रंग आपले नसतील तर उमलू नये. नसतील फुटत पंख हव्या त्याच घरट्यात मिटण्यासाठी तर उडू नये. नसतील फुटत पंख हव्या त्याच घरट्यात मिटण्यासाठी तर उडू नये. आणि नसेल हवं तेच सांगता येत शब्दांना तर बोलू नये.